माजी मंत्री आणि Congress चे आमदार अस्लम शेख आपल्याबरोबर आहेत. अस्लम शेखजी, खरं तर मुंबईमध्ये Congress कशा पद्धतीने लढणार हा सगळाच प्रश्नचिन्ह निर्माण होतोय, परंतु मुलाखती इच्छुक उमेदवारांच्या तुम्ही घेतायत, परंतु राष्ट्रवादी Congress शरद पवारांबरोबर तुमचा पक्ष निवडणूक लढेल की Thackeray गटासोबत Thackeray दोन्ही Thackeray बंधूंकडनं तुम्हाला काही प्रस्ताव आलेला आहे सगळ्या आघाडी किंवा युती करण्याच्या संदर्भातला?
गेल्या 2 दिवसापासून तुम्ही बघत असाल की उमेदवार किती आले होते. रात्री 11-11 वाजतापर्यंत त्यांचे इंटरव्ह्यू चालू होते. मग त्याच ताकदीने Congress लढणार आहे. स्वबळावरती लढायचा नारा पहिलाच Congress पक्षाने दिलेला आहे. आमचा नॅचरल अलायन्स शरद पवार साहेबांबरोबर होता. आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांना सांगितलं की आमच्या बरोबर या. त्यांचा निर्णय अजूनपर्यंत आमच्याकडे आलेला नाही. आमचा जे नारा होता, विशेष करून मुंबईचे जेवढे नेते आहेत, की यावेळी मुंबईची महानगरपालिका आम्ही स्वबळावरती लढायचा, त्याच्यावरतीच आम्ही पुढे चाललेलो आहे.
परंतु ज्या पद्धतीने शरद पवार यांच्याकडनं सांगण्यात येते की महाविकास आघाडी म्हणूनच सगळ्या निवडणुका सामोरं जाणं गरजेचं आहे, कारण की लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने महाविकास आघाडी इंडिया अलायन्स म्हणून ज्यावेळेस निवडणुका लढल्या गेल्या त्याचा फायदा इंडिया अलायन्सला झाला आणि त्याच पद्धतीने महापालिका निवडणुका लढल्या तरच भाजपला आपण हरवू शकतो, अन्यथा हरवू शकत नाही, अशा पद्धतीची भूमिका आहे.
नाही, असं आहे की स्थानिक लेवलवरती जेवढे पक्ष आहेत त्यामध्ये बरेच नेते जे आहेत त्यांचा सगळ्यांच्या मानसिकता हीच होती की स्वबळावरती लढावं. म्हणजे कार्यकर्त्यांचे निवडणुका असतात, ग्रामपंचायत असू दे किंवा महानगरपालिका असू दे, स्थानिक लेवलचे निवडणूक आहे. त्यामध्ये सगळे जे कार्यकर्ते आहेत ते वर्षोवर्ष कामं करतात, त्यांनाही एक उत्साह असतो की आम्हाला ही निवडणुका लढायची आहे. आणि भारतीय जनता पार्टीला पाडायचं ते काय एवढं काय मोठी गोष्ट नाही. भारतीय जनता पार्टी एवढी इन्सिक्युअर आहे, जेव्हा निवडणुका आल्या की ते बघा तुम्ही बाकी पक्षाचे लोक का घेता, तुम्ही एवढे मजबूत आहेत, तुम्ही एवढे सक्षम आहेत, तुम्ही एवढे पॉवरफुल आहेत, मग का तुम्हाला Congress चे नेते लावता, का लागत आहे तू, का तुम्ही फोडता आमचे नेता, लढा ना निवडणुका. तुम्ही आमचे नगरसेवक फोडायला बघता, तुम्ही आमचे आमदार फोडायला बघता, तुम्ही आमचे ज्येष्ठ नेते फोडायला बघता, तुम्ही आहेत ना सक्षम, मग कशाला भीक मागता Congress चे लोकांकडे, लढा स्वबळावर.
परंतु ज्या पद्धतीने ह्या सगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, 25 वर्ष Shiv Sena अर्थात Thackeray गटाची संपूर्ण सत्ता जी आहे ती महापालिकेमध्ये होती. पुन्हा एकदा भाजपकडनं सांगण्यात येत आहे की मुंबई महानगरपालिका हा काय कौटुंबिक व्यवसाय नाही आहे आणि त्याचसोबतच भाजपकडनं असा प्रचार होतोय की कोणी एखादा खान या सगळ्या मुंबई महानगरपालिकेचा महापौर म्हणून बसेल म्हणून.
भारतीय जनता पार्टी आणि Shiv Sena हे दोन्ही 20 वर्ष सोबत असो, त्यांना का अधिकार आहे शिवसेनावरती बोलायचं मला सांगा. महापौर Shiv Sena होता, उपमहापौर कोणाचा होता, स्टँडिंग कमिटीचा चेअरमॅन जर शिवसेनेचा होता तो इम्प्रुव्हमेंट कमिटीचा कोण होता? प्रभाग समिती वाटून घेतली, सगळं काय कामं वाटून केलं आणि आज तुम्हाला Shiv Sena वाईट वाटत आहे. मी शिवसेनाचा स्पोक्सपर्सन नाही, पण तुम्ही कमी कमी बोलत असताना मुंबईकरांना मूर्खता समजू नका.
तुम्ही युतीने लढले, युतीने सरकार स्थापन केली, युतीने महापौर बसवला, 20 वर्षात तुम्ही कामं केलं आणि आता तुम्ही त्यांना चोर बोलता. तर तुम्ही सोबत बसले, मग तुम्ही काय आले?
आशिष शेलार म्हणतात पहारेकरी होतो म्हणून या सगळ्या भूमिकेमध्ये आम्ही.
मग का सोडलं नाही? का वाट बघत बसली? पहारेकरी होतं तर का एक आक्षेप दाखवा भारतीय जनता पार्टीतून झालेला आहे की हे चुकीचे काम होते, एक सांगा. जिथपर्यंत ते महापौर होता त्यांचा एक त्यांनी एकमेकांबरोबर काय त्यांनी सांगितलं की ते चुकीचे काम होतं, एक असा स्टेटमेंट किंवा एक कुठल्या नगरसेवकांनी काय कधी नोटीस ऑफ मोशन काढला ते दाखवा.
खरं तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. Aslam Sheikh होते, Congress चे माजी मंत्री आहेत, आमदार आहेत सध्या विद्यमान. खरं तर त्यांचं म्हणणं आहे की मुंबईच्या कार्यकर्त्यांनी, Congress च्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय की स्वबळावरती निवडणूक लढायची आहे आणि त्याच पद्धतीने आमची तयारी सध्या सुरू आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षासोबत आम्ही बोलणी करतोय, परंतु त्यांच्याकडनं तशा पद्धतीचं सकारात्मक उत्तर जे आहे ते अद्याप देखील प्राप्त झालं नाही, परंतु तरी देखील आमची स्वबळाची तयारी आहे अशा पद्धतीचं मत जे आहे ते अस्लम शेख यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित शिगवणसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.